Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, सैनिक स्कूल, Shreya, I am winner, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न, सराव प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 30 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 29 उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 30 कडे. Okay, my vision Navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये पुन्हा एकदा स्वागत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवावा, जेणेकरून आपल्याला त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. ओके, सई गडाख यस म्हणत आहेत, महाजन यस. ओके, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत, म्हणजे आवाज क्लिअर येत आहे आणि संस्कृती यस म्हणत आहे. चला, thank you बेटा. विद्यार्थी मित्रांनो, आता वळणार आहोत आपल्या या उतारा क्रमांक 30 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी आणि पर्याय अगोदर वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अगदी कमी वेळेमध्ये, भले 1 तास 2 तास असे न घेता आपण अगदी 20 ते 25 मिनिटाच्या आत क्लास संपवत असतो. ओके, कमीत कमी वेळेमध्ये, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना त्रास होणार नाही आणि जास्त वेळ घेतला म्हणजे जास्त शिकवलं असं नसतं, तर कमीत कमी वेळामध्ये आपण हा उतारा घेत आहोत. चला सर्व तुम्ही खूप छान शिकवता. ओके बेटा, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला वाचूया आपण आता. हाडे कमकुवत होण्याचे कारण काय? पर्याय ए, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यामुळे, बी, लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे, सी, फक्त पर्याय ए आणि डी, पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. बघूया आपण योग्य उत्तर नंतर पाहणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर.
आपला आहार समतोल असावा याचा अर्थ काय? आहार समतोल असावा याचा अर्थ पर्याय ए, आहार तोलून मोजून घ्यावा, बी, आहार भरपूर प्रमाणात घ्यावा, सी, आहारात सर्व घटकांचा समावेश असावा आणि डी, आहारात गोडधोड समप्रमाणात असावे. योग्य उत्तर आपण नंतर पाहणार आहोत. फक्त आपण सध्या प्रश्न आणि पर्याय वाचत आहोत. उतार्यात आलेल्या बाधा येणे या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? बाधा येणे. पहा, शब्दसंपत्तीवर आधारित, वाक्प्रचारावर आधारित हा प्रश्न तुमच्या समोर आहे. पर्याय आहेत ए कमतरता, बी पुष्कळ, सी अडथळा आणि डी विपुलता. शेवटी आपण पाहणार आहोतच. पुढे करतो, प्रश्न मोठा दिसत आहे. प्रश्न चौथा, शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? पर्याय ए, हाडे बळकट होतात, बी, हाडे कमकुवत होतात, सी, हाडे कठीण होतात आणि डी, हाडे टणक होतात. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. नंतर शेवटचा प्रश्न शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा तुमच्या समोर. वरील उतार्यात काया या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द कोणता? पहा, उतार्यात आलेला खूप महत्वाचा असतं. बऱ्याच काही ट्रिक्स मी नेहमी सांगत असतो, त्या लक्षात ठेवा. चला पर्याय वाचूया आपण. पर्याय ए आहार, बी हाडे, सी कॅल्शियम आणि डी शरीर. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला आता उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 30 आपल्या समोर आहे. ज्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा त्यांनी घेऊ शकता. ओके, चला. आपला आहार समतोल असला पाहिजे यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे, परंतु समतोल आहार म्हणजे काय ते पण विचारलेलं आहे. आपला आहार समतोल नसेल तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. पहा, समतोल आहारला इंग्लिशमध्ये बॅलन्स डाएट म्हणतात. पहा, जर आपल्या बॅलन्स डाएट जर नसेल तर त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. याचाच अर्थ विपरीत परिणाम होतो, वाईट परिणाम होतो. आपल्या आहारात पालेभाज्यांचा समावेश असावा. पहा, आता हा उतारा आपल्या आयुष्यात सुद्धा खूप महत्वाचा आहे. ओके, आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त पालेभाज्या जसं की मेथी, ओके, पालक वगैरे यांचा समावेश जास्त असावा. पालेभाज्यापासून क्षार व जीवनसत्वे मिळतात. ओके, पालेभाज्यापासून आपल्याला काय मिळतं? क्षार म्हणजेच कॅल्शियम. ओके, पुढे आहे मिनरल्स ज्याला म्हणतो आपण, विटामिन्स आणि मिनरल्स पालेभाज्यापासून मिळतात. अन्यथा कॅल्शियम लोहाचे प्रमाण कमी होऊन हाडे कमकुवत होतात. जर हे अन्यथा म्हणजे काय, जर कॅल्शियम आणि जीवनसत्वे, क्षार आणि जीवनसत्वे आपल्याला मिळाली नाहीत तर काय होईल, आपले कॅल्शियम आणि लोहाचे प्रमाण कमी होते शरीरातील आणि परिणाम त्याचा काय होतो, आपले शरीरातील हाडे ही कमकुवत होतात. पुढे, तसेच दूधही भरपूर घ्यावे. दूध सुद्धा आपण भरपूर घेतलं पाहिजे, त्यातून भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. पहा, दुधातून कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. लहान वयातच कॅल्शियमची कमतरता झाल्यास मोठेपणी दाताचा त्रास व हाडे लवचिक होण्याची शक्यता असते. पहा, तुम्ही आता लहान आहेत आणि म्हणून लहानपणीच या गोष्टींची कमतरता होऊ नये, भरपूर प्रमाणात, विपुल प्रमाणात आपण कॅल्शियम घेतलं पाहिजे. अन्यथा काय होईल, मोठेपणी दाताचा त्रास, हाडे लवचिक होणे वगैरे वगैरे त्रास होऊ शकतो. म्हणून आतापासूनच कॅल्शियम, क्षार, जीवनसत्वे, कॅल्शियम वगैरे आपण नियमित घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त घेतलं पाहिजे. नाचणी, कडधान्य, सोयाबीन, तूर, मूग, मटकी, चीज यातून प्रथिने मिळतात. ओके, प्रथिने अर्थात प्रोटीन्स. पहा, प्रोटीन्स मिळण्याचं पण स्रोत सांगितलेला आहे. बालवयात शरीराला प्रथिनांची अत्यंत गरज असते. मी नेहमी सांगत असतो, प्रथिने म्हणजे प्रोटीन. प्रोटीन म्हणजेच काय, तर ज्याप्रमाणे आपण भिंत बांधतो, फक्त विटा आणि वाळू याने भिंत बांधली जाऊ शकते का? नाही. त्यामध्ये वाळूमध्ये सिमेंट मिक्स करावं लागतं आणि सिमेंट मिक्स केल्यानंतर मग जी भिंत बांधली जाते ती पक्की होते, ती पडत नाही. म्हणजेच काय, तर प्रोटीन हे सिमेंटचं काम कोण करतं, प्रोटीन करतं आपल्या शरीरामध्ये. आणि म्हणून प्रोटीन आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे. शरीराच्या वाढीसाठी प्रथिनांचा उपयोग होतो. आपलं प्रोटीन्स आपल्या शरीराची वाढ, प्रतिकार क्षमता वगैरे आपली वाढत जाते. प्रथिनांचा अभाव झाल्यास शारीरिक, मानसिक व भावनिक विकासास बाधा येते. पहा, बऱ्याच वेळेस आपल्याला लक्षात राहत नाही असं वगैरे म्हणतो आपण. ओके, म्हणजेच काय, तर आपल्या शरीरामध्ये काही प्रथिनांचा अभाव होतो, कमतरता होते. प्रथिनांचा अभाव झाल्यास काय होतं, शारीरिक विकासास बाधा येते, म्हणजे शरीराची वाढ व्यवस्थित होत नाही, मानसिक विकास होत नाही, भावनिक विकास होत नाही. म्हणजेच या सर्व गोष्टींना अडथळा येऊ शकतो. कशामुळे? प्रथिनांचा अभाव झाल्यामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा पाहिलेला आहे. आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, हाडे कमकुवत होण्याचे कारण विचारलेलं आहे. पर्याय ए, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यामुळे, बी लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे, सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि पर्याय सुद्धा सर्व वाचा. चला, स्वरा, आदर्श, अमोल जाधव, ओके, बिकवाड नाव लिहित चला. सई गडाख, देशमुख, समर्थ, वरद, लावण्य, ऋतुराज, शिव बिक्कड बेटा नाव लिहित चला. संकेत, व्हेरी गुड, संकेत खरात पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे, सम्यक डी म्हणत आहे, राजनंदिनी, तेजस्वी, अवनी, अपेक्षा महाजन, श्रिया, व्हेरी गुड बेटा. चला संकेत, एकच वेळेस उत्तर लिहा, संकेत खरात. अमित मुंडे, व्हेरी गुड. चला अदिती यम नाव लिहित चला. पूर्वी पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला तनुश्री, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. असा गोंधळून टाकणारा प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी विचारला जात असतो. हाडे कमकुवत होण्याचे कारण काय आहे? उत्तरात कारण काय सांगितलेलं आहे? कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यामुळे हाडे कमकुवत होतात, हे उत्तर बरोबर आहे. परंतु बी हा पर्याय आपण वाचत नाही. लोहाचे प्रमाण कमी, पहा कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे हाडे कमकुवत होतात असे उतार्यात वाक्य होतं. म्हणजे फक्त ए बरोबर आहे का हो? नाही, तर पर्याय ए व बी म्हणजे 1 आणि 2 हे दोन पर्याय बरोबर आहेत आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक डी. स्वामी, सिया, ओके, समूह, तनुश्री, संकेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक उत्तर निवडत चला, घाई करू नका, अतिघाई संकटात नेई. पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया. आपला आहार समतोल असावा याचा अर्थ काय? तुम्हाला काय वाटतं की पर्याय ए आहार तोलून मोजून घ्यावा, बी आहार भरपूर प्रमाणात घ्यावा, सी आहारात सर्व घटकांचा समावेश असावा आणि डी आहारात गोडधोड समप्रमाणात असावे. चला योग्य उत्तर प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर निवडायचे आहे. संस्कृती 1चं उत्तर झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर निवडा.
राजले, वरद पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. स्वरा, ऋतुराज, सई गडाख, समर्थ. चला लवकर लवकर पर्याय निवडत चला. शिवप्रसाद, ओके बेटा. चला टाईप करायला तुम्हाला वेळ लागत असेल. पूर्वी अहेर, आदर्श जाधव, सम्यक मेश्राम, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर श्रिया सी म्हणत आहे. सारिका मोरे सी म्हणत आहे. ओके, लावण्य सी म्हणत आहे. समू, अमित मेटकर, अपेक्षा, राजनंदिनी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण पाहूया. साची देशमुख, अवनी, हळूहळू उत्तर येत आहेत. टाईप करायला तुम्ही लहान असल्यामुळे थोडासा वेळ लागत असेल, परंतु एकदा का सराव झाला की तुम्ही लगेच टाईप करू शकता. योग्य उत्तर पाहूया. आपला आहार समतोल असावा याचा अर्थ काय असू शकतो? आहार तोलून मोजून घ्यावा का? नाही. आहार भरपूर प्रमाणात घ्यावा म्हणजे समतोल असावा का? नाही. आहारात सर्व घटकांचा समावेश असावा म्हणजेच आहार समतोल असावा, म्हणजेच आहार बॅलन्स असावा, हे उत्तर होऊ शकतं. आहारात गोडधोड समप्रमाणात असावा म्हणजे आहार समतोल असावा का? नाही. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. स्वामी बेटा व्हेरी गुड. सिया, संस्कृती, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. उतार्यात आले बाधा येणे या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सोपा प्रश्न आहे. कमतरता, बी पुष्कळ, सी अडथळा आणि डी विपुलता. बाधा येणे. ओके, आदर्श. प्रश्न क्रमांक लिहा बेटा, कोणत्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहित आहात? ओके, ऋतुराज मोतेवार प्रश्न क्रमांक 3चं उत्तर सी म्हणत आहे. सारिका मोरे सी म्हणत आहे. ओके, पूर्वी, राजळे, समर्थ, शिवप्रसाद, सई गडाख, ओके, अवनी, राजनंदिनी, अपेक्षा, समूह. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. वरद होनमाने पर्याय क्रमांक डी म्हणत आहे.
सम्यक सी म्हणत आहे, स्वरा ए म्हणत आहे, अमित मुंडे सी म्हणत आहे, देशमुख ए म्हणत आहे. चला, लावण्य राजपूत पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, श्रिया सी म्हणत आहे, मेटकर सी म्हणत आहे. बघूया, वेगवेगळे उत्तर येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचेच नावं घेणं शक्य नसतं. जे लवकर लवकर कमेंट येतात किंवा मला ज्या कमेंट दिसतात त्यांची नावं मी शक्यतो वाचण्याचा प्रयत्न करेन. प्रश्न पाहूया आता आपण. उतार्यात आलेल्या बाधा येणे. पहा, प्रथिनांचा अभाव झाल्यामुळे शारीरिक विकासास बाधा येते, मानसिक विकासात बाधा येते, भावनिक विकासात बाधा येते. बाधा येते म्हणजेच काय येतो? कमतरता येते का? नाही. पुष्कळ होतो का? नाही. अडथळा येतो का? होय. विपुलता नाही. आणि अगदी सोपा प्रश्न, म्हणून पर्याय क्रमांक सी अडथळा येणे. बाधा येण्याचा अर्थ काय होऊ शकतो? अडथळा येणे. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? पहा, महत्वाचं वाक्य आहे, उतार्यामध्ये हे वाक्य होतं. ओके, पर्याय ए हाडे बळकट होतात, बी हाडे कमकुवत होतात, सी हाडे कठीण होतात आणि डी हाडे टणक होतात. चला स्वरा, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर. तेजस्वी, सार्थक, ऋतुराज पर्याय क्रमांक कोणी डी म्हणत आहे, ऋतुराज बी म्हणत आहे, वरद होनमाने बी म्हणत आहे, श्रिया बी म्हणत आहे, अहिर सी म्हणत आहे, राजळे बी म्हणत आहे, संस्कृती बी म्हणत आहे. चला सई गडाख, मोरे, समृद्धी, तनुश्री सी म्हणत आहे, राजनंदिनी बी म्हणत आहे, शिव सिया, ओके, सार्थक, लावण्य, अवनी, आदर्श, मेटकर, समूह, बरेच विद्यार्थी बी आणि सी मध्ये संदिग्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत आणि मग पुढे जाऊया. शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे काय होतो? हाडे बळकट म्हणजे मजबूत होतात का हो? नाही. हाडे कमकुवत होतात का? म्हणजे नाजूक होतात, लवचिक होतात वगैरे हे होऊ शकतं. हाडे कठीण होतात का? नाही, लवचिक होतात. हाडे टणक म्हणजे मजबूत होतात का? नाही. थोडंसं शब्दामध्ये आपल्याला फिरवलं की आपण गोंधळून जातो, परंतु गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. त्या शब्दाचा आणि त्या प्रश्नाशी सांगड घालत चला आणि योग्य उत्तर निवडत चला. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास काय परिणाम होतो उतार्यामध्ये सुद्धा स्पष्ट सांगितलेलं होतं. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न. वरील उतार्यात काया या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द कोणता?
पर्याय ए आहार, बी हाडे, सी कॅल्शियम आणि डी शरीर. चला सई पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. Swara, Sanchi, Siya, Tejaswi, Varad, Sanskriti, Avani. Okay, live chat काय गरज आहे हे टाकण्याची. चला सार्थक प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर डी म्हणत आहे. Okay, Rajale, More, Jadhav, very good बेटा. राजनंदिनी, तनुश्री, श्रिया, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. तनुश्री डी म्हणत आहे, सम्यक डी म्हणत आहे, देशमुख डी म्हणत आहे, समर्थ डी म्हणत आहे. समर्थ बेटा नियमित क्लास करत चला. Metkar, Sachi, Samu, Lavanya Rajput, okay, Ruturaj, Shivprasad, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंपत्ती आपली वाढली पाहिजे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द जास्तीत जास्त पाठांतर आपले झाले पाहिजेत. ओके, कुठल्याही परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी असतात आणि म्हणून मी मागे अ पासून सुरू होणारे शब्द दिलेले होते. आ पासून सुरू होणारे शब्द सुद्धा लवकरच तुम्हाला दिले जातील. आता काया या शब्दाचा समानार्थी शब्द आणि तो उतार्यात आला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. काया म्हणजे शरीर, आहार नव्हे, हाडे नव्हे, कॅल्शियम नव्हे, तर काया म्हणजे शरीर. हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 30 घेतलेला आहे. यापूर्वीचे सर्व उतारे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता आणि सराव चाचण्या तुम्ही नियमित सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच विद्यार्थी सबस्क्राईब केलेले दिसत नाहीत. खाली कमेंट कट केल्यानंतर, लाईव्ह चॅट कट केल्यानंतर खाली आपल्या व्हिडिओचं नाव येतं, त्याखाली गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज असं नाव असतं, त्याच्यापुढे सबस्क्राईब नावाचं लाल बटन दिसत असेल तर त्यावर क्लिक करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.